भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी नेमकं काय केलं जातं, त्याचबरोबर भोगीची भाजी करत असताना नेमके आपल्याला कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, कोणत्या भाज्या घ्यायच्या नाहीत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ करावा, दारासमोर रांगोळी काढावी, घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावी. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची पद्धत ही बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी जात असतात. या सणाला इतकं महत्त्व काय आहे? कारण भोगी जो सण आहे तर तो आपले जे काही वाईट भोग, वाईट कर्म आहे तर ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण या सणाला इतकं महत्त्व दिलं जातं, त्यावेळेस इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते आणि ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यासाठी सज्ज होते. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. काही ठिकाणी पोंगल, बगुली बहु, लोहडी, उत्तरायण या वेगवेगळ्या नावाने या दिवशी या सणाला ओळखलं जातं. या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करत असतात. त्यामध्ये कोणकोणत्या प्रामुख्याने भाज्या असतात तर बघा, हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वटाणा, चाकवत, फ्लावर या भाज्या एकत्र केल्या जातात. भोगी म्हणजे भोगणे, परंतु हे भोग चांगल्या अर्थाने उपभोगायचे असतात. उत्सवाच्या क्षणांना मनावरचे मळ दूर करून प्रत्येक क्षण साजरा करायचा असतो. याचा अर्थच ह्या भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील जे काही वाईट दुष्कर्म, वाईट भोग आप आहे आपले, ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला हा जो भोगीचा सण आहे तर तो साजरा करायचा असतो. आता बघा, याच दिवशी भोगीच्या दिवशी एक संयोग तयार झालेला आहे. या दिवशी आलेली आहे ती म्हणजे वर्षातील पहिलीच शाकंभरी पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची आपण उपासना करत असतो. माता लक्ष्मीने आपल्या घरावरती प्रसन्न व्हावं, आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी संपवावेत यासाठी आपण हे जे उपाय आहे, ह्या ज्या सेवा आहेत तर त्या पौर्णिमेच्या दिवशी करत असतो. कारण त्यावेळेस पृथ्वी तलावरती जे सकारात्मक तत्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात.
आता आपण भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणकोणत्या भाज्या घेतो हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर यामध्ये तीळ टाकायचे आहे, त्यापासून ही छान भाजी तयार करायची आहे. त्यानंतर छान बाजरीची भाकरी तीळ टाकून करायची आहे आणि याचा नैवेद्य तुम्हाला सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांना दाखवायचा आहे. तीन वेळेस ताटावरनं नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत म्हणत तीन वेळेस तुम्हाला पाणी सोडायचं आहे आणि त्यानंतरच तो नैवेद्य किंवा ती जी भाजी आहे तर ती घरामध्ये आपण स्वतः खाऊ शकतो. जोपर्यंत आपण देवांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत घरामध्ये कोणी ती भोगीची जी भाजी आहे तर ती खाऊ नये. आता या दिवशी आपल्याला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खातो, पण त्या भाज्या करत असताना म्हणजेच ती भोगीची भाजी करत असताना काही महत्त्वाच्या ज्या भाज्या आहेत ह्या दोन भाज्या चुकूनही आपल्याला त्यामध्ये टाकायच्या नाही आहेत आणि त्या जर भाज्या आपण टाकल्या तर अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेते, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं आणि मग आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, देवांची सर्व स्तोत्र मंत्र करते, तरीही माझ्या घरामध्ये ही संकटं का चालू असतात? कारण हेच जे महत्त्वाचे सण असतात त्या सणांना आपल्याकडनं ह्या चुका झालेल्या असतात, त्यामुळे कुठेतरी आपले ग्रह कमजोर होतात, कुठेतरी घरामध्ये दोष तयार होतात. त्यामुळे हे सर्व दोष दूर करण्यासाठी ही संपूर्ण माहिती आपल्याला असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या भाज्या या दिवशी चुकूनही खाऊ नये, त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काय खावं काय खाऊ नये, कोणत्या चुका टाळाव्यात, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, त्यानंतर आपली रोजची घरातली देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या घरामध्ये भोगीची भाजी बनवायची आहे, हे लक्षात ठेवा. आंघोळ न करता चुकूनही भोगीची भाजी बनवायची नाही, कारण तो जो नैवेद्य आहे तर तो आपल्याला देवांना दाखवायचा आहे. त्यामुळे ही गोष्ट प्रामुख्याने आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या, कारण या दिवशी जितकं तुम्ही घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवाल तितका त्याचा फायदा हा तुम्हाला जास्त होणार आहे. या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहारचं सेवन करू नका, मटण, अंडी जे काही मांसाहारचे पदार्थ असतील तर ते चुकूनही त्याचं सेवन करू नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कांदा लसूणचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. भोगीची भाजी करत असताना सुद्धा त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर कांदा लसूण ही अजिबात टाकू नका. त्यामुळे आपल्या कुंडलीतील राहू आणि केतू जे ग्रह आहे तर ते खराब होत असतात, त्यामुळे कांदा लसूण शक्यतो करून तुम्ही या दिवशी भाजीमध्ये टाकू नका. त्यानंतर तुम्हाला दुसरा जो नियम पाळायचा आहे तो म्हणजे या दिवशी आपल्या शत्रू जरी आला तरीही आपल्याला त्याच्यासोबत भांडायचं नाही आहे. भांडण हे चुकून या दिवशी करू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आता कोणकोणत्या भाज्या आपण घ्यायच्या आहेत ते आपण बघितलेलं आहे. आता कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या नाहीत ते आपण बघूया. आता तुम्ही जी भाजी बनवणार आहात ना तर ती तुम्हाला सूर्यफूल तेलामध्ये किंवा शेंगदाणा तेलामध्ये तुम्हाला बनवायची आहे. सोयाबीनचं तेल हे या दिवशी वापरू नका. आणि त्यानंतर आता कोणकोणत्या भाज्या आपल्याला घ्यायच्या नाहीयेत, त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची म्हणजे या दिवशी आपल्याला कोबीची भाजी ही पूर्णपणे वर्ज्य असते. कोबी हा चुकूनही या दिवशी खाल्ला जात नाही, त्यामुळे कोबीची भाजी या दिवशी तुम्हाला खायची नाहीये. त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे म्हणजे पुढची जी भाजी आहे ती तुम्हाला खायची नाही, ती म्हणजे मुळा. मुळा आणि कोबी या दिवशी चुकूनही खाल्ला जात नाही, त्यामुळे मुळा आणि कोबी या दिवशी तुम्ही खाऊच नका हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर या दिवशी मसुराची डाळ जी असते तर ती सुद्धा खाल्ली जात नाही, मसुराची डाळ सुद्धा तुम्हाला या दिवशी खायची नाहीये. त्याचबरोबर या दिवशी पाय लागलेलं अन्न, बघा चुकून काय होतं कधीतरी आपल्या ताटाला पाय लागतो वगैरे, असं पाय लागलेलं अन्न चुकूनही खाऊ नका. त्याचबरोबर ओलांडलेलं ताट म्हणजे पायाने ओलांडलेलं जे ताट असतं तर ते चुकूनही खाऊ नका, कारण ते अन्न हे राक्षसाप्रमाण होऊन जातं. त्यामुळे चुकूनही आपल्याला ओलांडलेलं ताट किंवा पाय लागलेलं अन्न हे चुकूनही खायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील वयोवृद्ध असतील, गरीब असेल, त्याचबरोबर घरातील लहान मुलं असेल तर त्यांचा अपमान करू नका, त्यांना मारहाण करू नका. आपल्या आजूबाजूला जर कुठे मुख्य जनावरे आले म्हणजे गाय, त्याचबरोबर कुत्रा, त्याचबरोबर अनेक जे मुख्य जनावर असतात तर त्यांनासुद्धा मारहाण करू नका, त्याचेसुद्धा वाईट दुष्परिणाम भोगावे लागतात आणि कुठेतरी मग आपला शनिग्रह हा क कमजोर होत असतो, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण नियम आपल्याला पाळायचे आहे. या संपूर्ण नियमांच्या अंतर्गतच आपल्याला भोगीची जी भाजी आहे तर ती करायची आहे. ज्या भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कोणत्या घ्यायच्या नाही तेही सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.